नमस्कार, मी आहे पूजा आणि Pooja's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत पनीर भुर्जी. पण पनीर जे आपण वापर करणार आहोत ते घरगुती पनीर, म्हणजेच आपण दूध फाडून त्यातून ताजं पनीर निर्माण करणार आहोत आणि त्या पनीरची आपण भुर्जी करणार आहोत. कारण बऱ्याचदा आपण ऐकलं आहे की बाहेरचं पनीर जे आहे ते आजकाल अडल्टरेटेड येतं किंवा नकली असतं. त्यामुळे आपण पनीर भुर्जीसाठी आधी बघूयात की पनीर कसं तयार करतात आणि मग पनीर भुर्जीची रेसिपी बघून घेऊ. तर घरचं ताजं पनीर बनवण्यासाठी आपण आधी घेऊयात 1 लिटर दूध. 1 लिटर दुधाचं आपण पनीर बनवूयात. अर्धा लिटरचंही आपण बनवू शकतो, पण क्वांटिटी जी आहे ती थोडी कमी बनेल, त्यामुळे आपण वापर करूयात 1 लिटर दूध. एकदा का दूध कोमट झालं की आपल्याला त्यात लागणार आहे लिंबू. आता हा लिंबाचा रस आपण घालूया या दुधामध्ये. संपूर्ण 1 लिंबूचा रस आपण काढून घेतलाय. तुम्ही बघू शकता इथे दूध फाटायला आता सुरुवात झालेली आहे. पनीर थोडं थोडं सेपरेट आउट होत आहे दुधामधून. थोडी उकळ येऊ द्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता इथे हे पनीरचं प्रमाण जो आहे थोडा वाढत चाललंय. बऱ्यापैकी आता पनीर दुधामधून सेपरेट आउट झालेलं आहे. दूध पण पूर्णपणे उकळलेलं आहे. थोडंसं मिक्स करून घेऊयात, नाहीतर दूध ओतू जाईल. टोप घेऊयात, त्यावरती ही जाळी ठेवून घेऊ आणि एक स्वच्छ कपडा घालूयात. दूध आता बऱ्यापैकी उकळलेलं आहे, त्यामुळे आता आपण गॅस घालवून घेऊयात आणि हे गाळून घ्यायची तयारी करूया. आता हे गाळून घेताना तुम्ही बघू शकता की केवढी वाफ येते आहे आणि खूप गरम आहे हे, त्यामुळे ही प्रोसेस करताना थोडंसं जपून, कारण वाफ जेव्हा बसते ना तेव्हा खूप जोरात किंवा खूप तुफान बसते, त्यामुळे या स्टेपसाठी थोडंसं केअरफुल राहा. बऱ्यापैकी आता आपलं पनीर झालेलं आहे. टोपातही थोडंसं शिल्लक आहे. हे पनीर आता आपण थोडंसं साईडला घेऊयात आणि जो गाळ आहे आपल्या दुधाचा त्याला आपण पुन्हा सेम प्रोसेस रिपीट करूया. गॅस लावून घेतलाय आपण आणि आता तुम्ही बघू शकता की दुधाच्या कन्सिस्टन्सीमध्ये किती फरक आहे. जे दूध आपण सुरुवातीला घेतलं होतं आणि जे दूध आता पनीर काढल्यावर घेतलं, बऱ्यापैकी फरक आहे. खूप पातळ झालंय. आणि आता आपण ह्याच्यात अर्धा लिंबाचा रस घातलेला आहे आणि पुन्हा थोडंसं मिक्स करून घेऊयात. तुम्हाला आता ह्याच्यात डिफरन्स दिसेल.
बघा, हळूहळू ह्याच्यामध्ये थोडंसं पनीर पुन्हा फॉर्म व्हायला चालू झालेलं आहे आणि जे पाणी आहे ते आता अगदी क्लिअर व्हायला लागलंय. आधी आपल्याला थोडंसं व्हाईट पाणी दिसत होतं, आता अगदी ट्रान्सपरंट झालेलं आहे, कारण त्या गाळमधून पण आपण थोडं पनीर सेपरेट आउट करतो आहोत. तर छान ह्याला उकळू देऊयात. एक मोठा चमचापेक्षा थोडंसं जास्त पनीर ह्यातून निघू शकतं. हे बघा, पुन्हा आपण गाळून घेऊयात. आता सेम टोपामध्ये मी पुन्हा पाणी भरून घेतलंय आणि त्या पाण्यामध्ये हे पनीर थोडंसं डिप करून काढूया, म्हणजेच अलगद धुवून घेऊया ह्याला. असं एखाद दोन वेळेला थोडं डिप करून त्याला वॉश करून घेऊ. आणि हे वॉश करून झालं की आपल्याला हे पनीर जे आहे ते या कपड्यात छान स्क्वीज करून घ्यायचंय. अगदी ह्यामध्ये थोडंही पाणी शिल्लक राहायला नाही पाहिजे, त्यामुळे जेवढं जास्त होईल तेवढं स्क्वीज करून घ्यायचंय. सध्या हे पनीर गरम आहे त्यामुळे चटका लागू शकतो, पण थोडं काळजी घ्या आणि पूर्णपणे ह्यातलं पाणी काढून टाका. तुम्ही बघू शकता किती छान पनीर झालेलं आहे आपलं. आता उघडून दाखवते तुम्हाला हे. बघा किती सॉफ्ट आहे हे आणि पांढरं शुभ्र झालंय, अगदी पांढरं शुभ्र. बघा अगदी नरम नरम आणि पांढरं शुभ्र छान झालेलं आहे पनीर. आता आपण या बोलमध्ये काढून घेऊ आणि थोडंसं पसरवूया. गरम आहे त्यामुळे चमच्याचा वापर करूयात आणि थोडा वेळ पसरवून घेऊ. एकदा की पसरवून झालं आपलं की आपण या पनीरला थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. एक 15-20 मिनिटं किंवा अर्धा तास फ्रीजमध्ये सफिशियंट आहे. आणि त्यानंतर त्याला बाहेर काढून घेऊ आणि मग आपण त्याच्या भुर्जीच्या तयारीला लागूयात. पनीर भुर्जीसाठी लागणारे साहित्य म्हणजे एक बारीक चिरलेला कांदा, 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या आणि कोथिंबीर. शिवाय आपण आलं लसूणची पेस्ट सुद्धा वापरणार आहोत. थोडं तेल. हे पनीर आपण फ्रीजमधून काढलंय, काढून एक 10 ते 15 मिनिटं झालंय. अगदी बारीक भुगा होईल इतकं नाही त्याला चुरगळायचंय, थोडेसे असे पीसेस राहायला हवेत. त्यात आपण थोडी मोहरी घालून घेऊयात. आणि मोहरी हे तडतडणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर त्याचा कडवटपणा जो आहे तो तसाच राहतो.
बारीक चिरलेला कांदा, थोडी आलं लसूणची पेस्ट, थोडंसं मीठ आणि मिक्स मिक्स मिक्स. तर पनीर भुर्जी ही थोडीशी ज्युसी असली पाहिजे आणि ती कशी झाली पाहिजे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एक सिक्रेट इंग्रेडियंट, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि subscribe करा. हळद पावडर आणि आपलं घरगुती पनीर. ज्या सिक्रेट इंग्रेडियंट बद्दल मी तुम्हाला बोलली होती ते म्हणजे दूध. त्यामध्ये साय असेल तर उत्तम. थोडंसं दूध आपण या पनीर भुर्जीमध्ये घालूया आणि ह्याला चांगलं मिक्स करूया. या दुधाने काय होतं की पनीरला थोडासा ज्युसी आणि क्रीमी टेस्ट येते. नेक्स्ट टाइम तुम्ही जेव्हा पनीर भुर्जी बनवाल तेव्हा ही सिक्रेट इंग्रेडियंट ट्राय करा आणि मला नक्की सांगा की हे काम करतं की नाही. यावरती घालूया कोथिंबीर. अशा पद्धतीची झटपट पनीर भुर्जी आपली तयार आहे. आणि जर subscribe केलं नसेल तर नक्की subscribe करा. पुन्हा भेटूया अशाच एका चविष्ट रेसिपीमध्ये. चला.